Hello friends, welcome back. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मुहूर्ताची व्हिडिओ घेऊन आलो आहोत आणि त्यामध्ये मुहूर्ताला सुरुवात करण्याआधी सकाळी आपण मुहूर्त करणार आहोत. त्यामुळे सकाळीच आपण ग्रामदैवत जे आहेत आपले गावामधले त्यांची पूजा करून घेत आहोत. प्रत्येकाच्या गावामध्ये वेगवेगळे असे ग्रामदैवत असतात, तिथे जाऊन पूजा करायची असते. ज्याप्रमाणे आपण नवऱ्याला किंवा नवरीला हळद लावतात आणि तसं तेलवण पाडतात, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलं होतं, तसं तेलवण इथे सुद्धा पाडलं जातं. प्रत्येक देवाला हळद लावली जाते. त्याचप्रमाणे नवरा किंवा नवरी जे कोणी असतील त्यांनी ह्या प्रत्येक देवांना नमस्कार करून विडा ठेवायचा असतो. विड्यावरती सुपारी आणि अक्षता ठेवायचे असतात, पैसे ठेवायचे असतात आणि देवाला नमस्कार करायचा असतो की माझे हे जे कार्य आहे ते सुखरूप पार पडू दे. सर्व देवांना पूजल्यानंतर घरी आपण येतो. त्यानंतर घरी ब्राह्मण गणपती पूजनाची तोपर्यंत तयारी करून ठेवतात. गणपती पूजन आणि होम करायचं आहे, त्यासाठी हे बघा तुम्ही बघू शकता इथे छान अशी गणपती पूजनाची ही सगळी तयारी मांडली आहे.
शांतिः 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 सुशांति भवन्तु. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलतुतनारे प्रतिज्ञतां ओम दर्शयामि दीपांतरे प्रार्थना पुरंदरे नमस्कारार्थे नमस्करोमि प्रतिज्ञतां प्रतिमस्तु.
गणपती पूजनानंतर आंबा पूजलेली जी डाळी आहे ती डाळी आपण इथे लावून घेणार आहोत. त्याचीसुद्धा पूजा करायची आहे, ती नवरदेवा हस्ते केली जाते. आणि आंबा पूजनाची जी व्हिडिओ बनवली आहे ती तुम्ही बघितली नसेल तर तुम्ही ती व्हिडिओ बघा, मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि वरती आय बटनमध्ये ती व्हिडिओ देत आहे. त्यानंतर इकडे ही विधिवत अशी पूजा केली जाते आणि जी आंब्याची डाळी आपण कापून आणली होती ती इथे लावली जाते.
जाऊ दे मध्ये हात लावा, खाली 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 धर, खाली धर, मध्ये नको जाऊ दे मध्ये.
त्यानंतर घरातली जी मुहूर्तमेढ असते त्यालासुद्धा हळद लावून पूजा केली जाते. ज्या प्रकारे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आधी हळद लावली जाते, त्यानंतर पोखलं जातं, त्यानंतर तेलवण पाडलं जातं आणि त्यानंतर आरती केली जाते. हे सगळ्या पद्धती ज्या आहेत त्या सगळ्या वेळेस आपण हळद लावतो, जिकडे पूजतो तिकडे ह्या केल्या जातात. त्याचप्रमाणे आता ह्या मुहूर्तमेढीलासुद्धा पूजलं आहे. त्याचप्रमाणे आता हा आंबा जो आपण मगाशी लावून घेतला त्यालासुद्धा त्याच प्रकारे आता पुन्हा पूजलं जाणार आहे.
माडीवरी भीमकाशी कन्या उभ्या माडीवरी सर्प देखोनी हस गेले.
गणपती पूजन झालं आहे आणि आता आपण मुहूर्तमेढीची सुद्धा पूजा करून घेतली आहे. आता आपण करणार आहोत होम आणि होमानंतर कोहळा कापण्याची विधी आहे. त्यासाठी बघा आता होमाची तयारी चालू आहे इथे.
अग्नवे नमः. अग्निदेवताय कर्मण्ये स्वाहा. इदम अग्निदेवताय कर्मण्ये नमः. अग्निदेवताय कर्मण्ये स्वाहा. इदम अग्निदेवताय कर्मण्ये नमः.
होम झाला की कोहळ्याची तयारी केली जाते आणि कोहळं जे आहे हे दरवाजामध्ये बाहेर कापलं जातं.
देवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. उमामहेश्वराय देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
मध्ये मागे घ्या.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके
कोहळ्यासाठी आम्हीच बसलो होतो आणि कोहळं कापण्यासाठी नवरा आणि करवलीसुद्धा लागते, त्यांनासुद्धा पूजेवर एकत्र बसावं लागतं.
आयु ऐश्वर्य सहकुटुंब सहपरिवारार्थे कीर्ती लाभ शत्रू पराजय कायिक वाचिक मानसिक शारीरिक आर्थिक त्याचं नाव घ्यायचं पूर्ण.
अर्ची सैराट
नामना विवाह सोहळा प्रित्यार्थे बलिदान पूजन अहम करिष्ये. कोळ्यावर वयाचं वडे काढून घ्या, वडे काढून तयार ठेवा.
आत्या थोडे मागे येतात का? मग नंतर उडून पडत. बस थोडे अजून.
ह्या सर्व विधी झाल्यानंतर भटजी हाताना धागा बांधतात, जेणेकरून घरामधलं जे कार्य आहे ते सगळं सुरळीत पार होण्यासाठी. आणि त्यानंतर कोहळ्याला आणि जे बसलेत कोहळं कापण्यासाठी ते सर्वांना ओवाळलं जातं. इथे देखील 5 जणांनी ओवाळायचं असतं कोहळ्याला आणि जे कोहळं कापण्यासाठी जे जोडपं बसलं असेल त्याला, नवऱ्याला, नवरीला किंवा करवलीला.
ए झोपाली आली कंटाळली.
कोहळं जे आहे ते कापताना एका फटक्यात कापलं पाहिजे आणि लगेचच त्याला जी आपण हळद बनवलेली असते ती हळद सगळी त्या कोहळ्याला चोळायची असते, सफेद नाही राहिलं पाहिजे असं.
फटका मार.
नाही पडणार, मार.
सोफा आहे ना इकडे ठेवा. मध्ये नको उडून पडू.
कोयता बाजूला कर.
ए लावायचा पटकन.
त्याचे दोन कर, याचे दोन कर.
हे लावा तुम्ही.
घ्या ते हळद घ्या अजून पाहिजे तर.
हे नसतं ना थोडे जागा भेटले, जागा नाही मिळाली.
ओय लाव, शुभती लावली.
सोफा सोफा कोयता बाजूला करत जा.
कोहळ्याचे वेगवेगळे छोटे छोटे भाग केले जातात आणि नंतर तेच भाग आपण जो होम पेटवला आहे त्याच्या बाजूला ठेवले जातात आणि त्याच्यातलेच काही जे तुकडे आहेत त्याचे 12 तुकडे करून पाटा पूजण्यासाठी ठेवले जातात आणि ते पाटा कसा पूजायचा आहे ते सुद्धा मी पुढे दाखवत आहे. पूर्ण विधी दाखवले आहेत, त्यामुळे डिटेलमध्ये व्हिडिओ केली आहे. प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. कोहळ्याचा विधी झाल्यानंतर लगेचच बळी काढला जातो. बळीमध्ये भात बनवून नवऱ्यावरतून उतरवून तो बळी बाहेर कुठेतरी लांब नेऊन ठेवला जातो. बळी जो काढणार आहे त्याच्या पाठी नवऱ्याने आणि आपण जे कोहळ्यावरती बसत त्यांनी सगळ्यांनी जायचं असतं आणि मग पाय धुवून यायचं असतं. अशी एक विधी आहे, ती मी शूट करायला नाही मिळाली मला. त्यानंतर नवऱ्याला छान अशी हळद लावली जाते, अगदी खावडली जाते हळद नवऱ्याला नवरीला पण म्हणा. आणि त्यानंतर जी तेलवणं जी आपली पाडायची असतात, नवरीला काहीतरी 7 असतात, नवऱ्याला 9 असतात, त्या प्रकारे तेलवणं पाडली जातात. तेलवण पाडणं म्हणजे पहिली हळद लावायची, त्यानंतर तांदूळ आणि फुलांनी ह्या प्रकारे पुजायचं, त्यानंतर विड्याच्या पानाने पुजायचं आणि त्यानंतर सगळ्यांनी आरती करायची. असं 5 सुवासिनीने करायचं, त्याला तेलवण पाडणं म्हणतात.
कुंडनपुरीशी भीमकाशी कन्या, कुंडनपुरीशी भीमकाशी कन्या, भीमकाशी कन्या उभ्या माळीवरी, भीमकाशी कन्या उभ्या माळीवरी. तिसरूप देखोनी निसगेले हरी, तिसरूप देखोनी निसगेले हरी. काय बाय सीता करशील वासुदेव नवऱ्या, काय बाय सीता करशील वासुदेव नवऱ्या. वटनग वाटी ते सुभद्र करवली, वटनग वाटी.
सर्वांनी आरती केली की एक तेलवण पूर्ण झालं. असं नवऱ्याची 9 तेलवण पाडली जातात. आता हे सर्व विधी झाल्यानंतर मयारं जी आहेत ती पूजून इथे आणून ठेवायची आहेत आणि हा जो पाटा आहे तो पूजायचा आहे. आणि आमची जी करवली आहे ती खूप सुंदर रांगोळी काढते, त्यामुळे तिने किती सुंदर रांगोळी काढली आहे तुम्ही बघू शकता. नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला रांगोळी कशी वाटली. आता इथे बघा पाटा पूजायचा जो आहे त्याची विधी चालू आहे. मगाशी जे कोहळं कापलं गेलं त्याचे इथे 12 तुकडे करून घेतले आहेत आणि हे 12 तुकडे ह्यांना पूर्ण हळद लावायची आहे, कुठेच असा कोरा नाही ठेवायचा आहे. त्यावर उडदाची डाळ आणि तांदळाचे जे वडे बनवतात ते वडे आणि पापड असतात ते पापड ठेवायचे आहेत, त्यावरती वडे ठेवायचे आहेत आणि त्यावरती दिवे ठेवायचे आहेत. दिवे जे आहेत ते आपल्याला गव्हाच्या पिठाचे बनवून घ्यायचे आहेत आणि त्या दिव्यामध्ये वाती ठेवून आपण ते दिवे ह्यावरती पेटवणार आहोत. त्यापूर्वी मयार पूजन आणि गौराण्या जेवण हे 2 विधी केले जातात आणि हे 2 विधी नवरीच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी अपलोड झालेले आहेत. ते व्हिडिओ मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनमध्ये देते, तिकडून तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुढचा विधी जो आहे तो संध्याकाळी असतो. नवरीच्या घरी हळद घेऊन जाणे, नवऱ्याची उष्टी हळद नवरीच्या घरी घेऊन जायची असते आणि नवरीला ती हळद लावायची असते. तिथे एक विधी केला जातो. त्यामध्ये 3 बायका 2 पुरुष अशा प्रकारे जातात आणि त्यामध्ये नवरीच्या आईसाठी सुद्धा शिदा घेऊन जातात. यामध्ये तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे वेगवेगळं काही देऊ शकता. त्यानंतर नवरीला आपण नवऱ्याकडून जी मुंडावळी बनवलेली असते ती घेऊन जायची असते आणि ती नवरीला नेऊन तिथे बांधायची असते.
त्यानंतर तिची वेणी फणी करून ती नवऱ्याकडची जी वेणी दिलेली असते ती वेणी तिला घालायची असते. त्यानंतर नवऱ्याकडच्याच बांगड्या असतात, हिरव्या बांगड्या, त्या बांगड्या नवरीच्या हातामध्ये चढवायच्या असतात. एक डझन बांगड्या असतात. त्याचप्रमाणे नवऱ्याकडून जी फेरवी असतात ती फेरवी नवरीच्या पायामध्ये घालायची असतात, ती हळदीच्या दिवशीच घालायची असतात. त्यानंतर नवऱ्याची जी उष्टी हळद घेऊन गेलेली असतो ती हळद नवरीला लावायची असते. त्यानंतर नवरीला ओवाळलं जातं, नवरीची आरती केली जाते. एकीनेच कोणीतरी आरती करायची असते आणि त्यानंतर नवरीची ओटी भरायची असते. ओटी ही नवऱ्याकडूनच आणली जाते. इथे 5 जणांनी हात लावला आहे ओटी भरण्यासाठी. ओटी भरली की चहा पाणी करून आपण निघायचं असतं किंवा जेवायला थांबतात काही जण. त्यानंतर रात्री काकण येतं नवऱ्याच्या घरी, नवऱ्याच्या घरचं दाखवते आता मी हे. नवरीकडे आम्ही हळद लावून आलो, त्यानंतर घरी काकण आलं आहे. काकण हे जे आहे ते मामाकडचं असतं. नवऱ्याच्या किंवा नवरीच्या मामाकडचे मामा मामी जे असतात ते काकण घेऊन येतात आणि काकणामध्ये जेवढे जण येतात त्यांना ओवाळून त्यांचे पाय धुवायचे असतात नवऱ्याच्या आईने आणि त्यानंतर त्यांना मध्ये घ्यायचं असतं. त्यानंतर काकणाचा विधी केला जातो. काकणामध्ये जे कपडे वगैरे असतात मामाकडून असतात लग्नाचे, ते कपडे वगैरे देऊन हा विधी केला जातो. एक हा सगळा विधी मामाकडचे लोक करतात. त्यानंतरचा विधी आहे उमराचे पाणी आणणे. नवऱ्याला आंघोळ करण्यासाठी हे उमराचं पाणी आणलं जातं. ह्यामध्ये एक जोडा असतो, म्हणजे नवरा बायकोंचा एक जोडा लागतो आणि दुसऱ्या सगळ्या बायका ज्या पाण्याला जाण्यासाठी तांबे किंवा भांडी घेऊन जातात आणि उमराचं पाणी घेऊन येतात. उमराचं पाणी म्हणजे उमराचं जे झाड असतं त्याची डाळी असते, तिकडे डाळीला पूजायचं असतं आणि तिकडून कोणाच्या तरी घरी जाऊन तिकडून पाणी घेऊन यायचं असतं. असं हे उमराचं पाणीची एक पद्धत आहे. उमराचं पाणीसुद्धा मामाकडचेच लोक घेऊन येतात. चला तर व्हिडिओच्या शेवटी काही फोटो अपलोड करत आहे. तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर अशाच व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओबरोबर, तोपर्यंत बाय बाय.